लागू नको त्याचा प्रश्न मला का तुम्हाला खरं सांगतो त्याला एकदा सांगतो मायानात लागून आणखी तू आलं मग तुला मी क्लिअरच सांगतो करायचं नाही तू तुला नीट राहायचं तू दादा फादान मी असले मोजित नसतो रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही माझ्यावर बोलायचं नाही तू जर मायानादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन परत परत क्लिअर सांगतो त्यातलं ते ताकाला जाय आणि ते गाडगर गड लगेच होतच ते धन देण्यास मायाभेशी चक्य पण जे मायाशी खेळून तू चांगल्या चांगल्या नाही सांगितले सांगितलं आणि तो यामुळे आधी तोवर सुद्धा कार्यक्रम लागेल मी मी जर तर लागलो ना हा मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत मग ऐकून घेतोय छानपणा करायचा नाही उगस आणि मराठ्यांनी बी बरं झालं डोळे व करा मोठं पळा ना मराठ हो पळा त्याच्या मागं आता कोण कोणते कुठं मग भारतात ना बघतोच ना आम्ही बी आता ज्याच्या प्रचाराला येईन ना देव ते शिटच पाडी होत आता आणि मग मराठीचं जरी असलं ते नाही नाही असं गैरसमज नको बाबा मी मराठा आरक्षण सोडू शकत नाही तर शेतकरी हा तातडीनं संकटात आहे आता म्हणून शेतकऱ्यांसाठी बोलायचं नाही का सांगा मी काय म्हणजे शेतकरी संकटात सापडलेला असताना बोलायचं नाही का मी हा मराठा आरक्षण सोडू शकत नाही आयुष्यात मरुस्तर तर सोडणार सुद्धा जे व्हायचं असेल ते होईल मराठा आरक्षणाचं होत आलंय आता जवळपास मराठवाड्यातला सगळ्या मराठा आरक्षण जाणारे आणि नाही काही खोड केली त्याचे दुष्परिणाम त्यांनाही माहिती आणि मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो की हो जर यांनी आता आपला जी आर चॅलेंज करायचा ठरवला तर प्रत्येकानं कलेक्टर ऑफिसला तहसीलदारला फोन द्या निवेदन द्यायला सुरुवात करा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जे आर रद्द करा म्हणून मीही सरकारला मागणी करतोय आता मी, मी पण लेखी पत्र द्यायला लागलो आहे सरकारला की एकोणीसशे चौऱ्याण्णवचा पण जे आर रद्द करायचा आहे पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं दोन टक्के आरक्षण पण रद्द करायचे एकोणीसशे सदुसष्टच्या नंतर ज्या जाती घातल्या त्या एकशे ऐंशी त्याच्यानंतर मंडल कमिशननं चौदा टक्के दिलेलं आरक्षण हे जे आरक्षण आहे या चौदा टक्क्याच्या नंतर किती जाती आरक्षणात गेल्यात तर जवळपास पावणे दोनशे जाती आरक्षणात गेल्यात ते आपण काढा याबद्दलही आता इथून पुढे मागणी केली जाणार आहेत काही जातींनी आम्ही समान आहेत म्हणून सांगितलं आहे म्हणजे नाही का ते कोणाला म्हणतात आम्ही तुमसारखं दिसतो आरक्षणासाठी कोणासाठी कोणाला म्हणते ते आम्ही तुमसारखेच आहेत मग ते नाही का एखाद्याला खाद्याला लेप्रो झाल्यावर त्याचसारखं दिसतं तसं ते म्हणतात ते कोणाला म्हणतात आम्ही तुमसारखे आहेत ते आरक्षण कसं काय खाल्ले हे पण रद्द करायसाठी आता इथून पुढे सुरुवात होणार आहे आमचं गॅजेटियरचं जे आर असताना सुद्धा नोंदी असताना सुद्धा तुम्ही जर त्याला चॅलेंज करता तर आम्हीसुद्धा पुढच्या काळात करणार आहेत त्यामुळं मराठ्यांनी सध्या दोन कामं करा पहिलं काम प्रत्येक कलेक्टर तहसीलदारला निवेदन द्यायचं चौऱ्याण्णवचं जे आर रद्द करा दुसरी मागणी त्यात घ्यायची दोन टक्के पन्नास टक्क्याचे येते रद्द करा त्याच्यात तिसरी तिसरी मागणी घ्यायची ज्या बहुज जाती आरक्षणात घातल्या मंडल कमिशनच्या नंतर चौदा टक्क्याच्या नंतर गेलेलं जाती ह्या सगळ्या बाहेर काढा चौथी मागणी घ्यायची प्रगत जाती पण सगळ्या बाहेर काढा आणि ज्या समान जाती नाहीत पाचवी मागणी घ्यायची ज्या समान जाती नाहीत त्या समान जाती आहेत म्हणून सुद्धा काहीना आरक्षण दिलं गेले ते नका आणि त्याच्यानंतरच का, चा काम सगळ्या मराठ्यांनी महाराष्ट्रात समान आडनाव असलेले सारख्या आडनाव असलेल्या लोकांनी त्यांचे कोणबी प्रमाणपत्र निघालय का बघा आणि सगळ्यांनी अर्ज करून कोणबी प्रमाणपत्र काढा प्रतिज्ञापत्र देऊन हे काम सुरू करा आणि माझं या प्रेजच्या माध्यमातून सरकारलाही म्हणणं आहे जे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात विशेष करून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबांना माझं म्हणणं आहे जे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात त्या अठ्ठावन्न लाख नोंदीची यादी प्रत्येक ग्रामपंचायतला लावा एक दुसरं केशेस मागं घ्यायच्या राहिल्यात बऱ्याच त्या पटापटा घ्या तिसरं बलिदान गेलेले कुटुंब काही राहिलेत मराठा आरक्षणासाठी त्यांची निधी ताबडतोब द्या लगेच तुम्ही घोळ घालू नका बरं का, का तुम्हाला सांगतो विखे पाटील साहेब आणि फडणवीस साहेब त्यांच्या नोकऱ्या तातडीनं द्या केशशी एक पण ठेवू नका सातारा संस्थांचं गॅजेटियर घ्या आऊंचं घ्या पुण्याचं घ्या कोल्हापूरचं घ्या पटापट घ्या हे कामं मागं ठेवू नका आणि पाचवं काम शिंदे समितीला नोंदी शोधायचं काम पुन्हा सुरू करा पटापट आणि सहावं काम गॅजेट प्रमाण हैदराबादच्या जी आर काढलेल्या प्रमाण अर्ज स्वीकारायचं तहसीलदाराला स्थानिक समितीला सांगा अर्ज भरून घ्या स्थानिक चौकशी अवलंब भरून घ्या मराठ्याला कुर्मी प्रमाणपत्र द्या हे सहा कामं आज प्रेसच्या माध्यमातून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबांना सांगतो ते सुरू करा नसता दिवाळीच्या नंतर तुम्हाला जड जाईन हे द्या ना हीच गपलं झाली बघा म्हणूनच मी काल सांगितलं ओबीसी विरुद्ध मराठा वाद नाही आजी वाद नाही गवासरची किरड रगड्याचे काही संबंध नाही ही लई मोठी चूक झाली ओबीसी कडून पण आणि मराठा समाजाकडून पण सगळ्यांनी एकामेकाला डायरेक्ट तोल्लं आता छगन भुजबल बोलतो म्हणजे काय सगळे माळी आले का त्याची लाभार्थी टोळी जसं की ते हाटेला बीडच्या आहे जाळीलं त्यांनीच आणि विमा त्यांनीच उचलला तसं ते लाभार्थी आणि तेव्हा हो। माळ्याचं काय सम धनगर समाजाचा नेता आमच्या विरोधात बोला धनगराचं काय सम त्याची लाभार्थी टोळी आणि तेव हो। नाही नाही हे सत्य हे सत्य नाही त्यांचं म्हणणं आहे मराठ्याला आरक्षण मिळा हे खरं आहे हे गफलत केल्या आणि आता करायचा नाही दोन पुढे एखाद्या जातीचा बोलतो त्याला आपण डायरेक्ट ओबीसीत लावून टाकतो साडेतीनशे चार जातीचा काय संबंध त्याचा <coughs> काही संबंध नाही दोन तीन जण बोलत आहेत ते दोन तीन जातीची जा उली लोक फक्त त्याची जात भी नाही हे आता बाजूला काढायचे फरक करावं लागत आणि मराठींनी जेव्हा बोलतो ना त्यासाठी सगळं ओबीसीला दोष द्यायचा नाही दोन बोड आणि ओबीसीने मराठीला दोष द्यायचा नाही बाकीच्या जाती धरा ना साडेतीनशे चार जाती हे एक दोन जाती सोडून जात नाही त्याचा नेता फक्त नेता जातीचा संबंध नाही जात आम्ही सोबत येतो एकमेकांसम गावात फक्त हो हे बोलायला पाहिजे होतं मागच ते बोलण्यात नाही आलं लवकर डाव लक्षात नाही आली हे छगन भुजबळ काय करत ओबीसी नावाखाली राजकीय स्वार्थ साधून घेते तर मोकळे होते आपण राहतो त्यात गरीब ओबीसी चंभार कोंभार तुम्हाला सांगतो सुतार लोहार ढोवार कायकाडी लामाणी लिंगायत रसपुत असे जैन मारोडी वामन असे शेकडो जात सांगतो धोबी परीट सुतार ज्या काय जाती त्यांना ह्या दोनशे तीनशे घेण देळी विनाकारी म्हणून हे नेते करते नाही आता हे नेता फक्त नेता आणि त्याचे लाभार्थी टोळी तेवढीच जात आता बाकीच जात नाही आता मी आता याच्यात नवीन आहे शेतकऱ्याच्या संकटात सापडलाय मी स्पष्ट सांगितलेलं आहे धनगर मुस्लिम आरक्षणासाठी मी लढणार पण माझा ज्वलंत मुद्दा मराठा आरक्षणाचा संपल्याच्या नंतर शेतकऱ्यासाठी सुद्धा लढणार माझा ज्वलंत मुद्दा संपला पण अचानक संकट उभं राहिलं शेतकऱ्याचा मग बोला का बोलायचं नाही का म्हणून आता काय करतो आम्ही दिवाळीपर्यंत सरकारला सांगितलं त्यांनी केलं हाई नसता दिवाळीच्या नंतर एखाद्या पटांगणाला महाराष्ट्राची बैठक लावतो आम्ही त्याच्यात शेतकरी संघटनेचे सगळ्या अध्यक्ष पदाधिकारी त्यांचे अभ्यासक त्यांचे जुने सुद्धा माणसं माथारे खूप त्यांच्यात वयानं झालेली ते यांना सगळ्यांना आव्हान करून एका जागेवर बोलवतो कोणत्या दिवशी तारीख डिक्लेअर करायची आंदोलनाचं पण हे आंदोलन असं होणार मग ऐतिहासिक होणार निर्णायक होणार आणि शेतकऱ्याला शंभर दोनशे वर्षात जे न्याय मिळाला नाही ते मिळणार हमी हमी भावासाठी लढला लढा लढणार आणि तुकडाच पाडणार त्याचा पुन्हा नाही कर्जमाफी सगळी मुक्तीसाठी कर्जमुक्तीसाठी होणार नुकसान भरपाई शंभर टक्क्यासाठी होणार पीक विमे पाच पाच सहा सहा वर्षापासून मिळाले नाही त्याच्यासाठी पण ही फाईट होणार आहे ही खूप मोठी लढाई होणार आहे त्यांनी त्या ते तीन ट्रिगर बसवले ती, त्याच्यावरती होणार होणारे शेतकऱ्यांना नोकरीचा दर्जा द्या म्हणून पण होणारे शेतकऱ्यांना पेन्शन द्या म्हणून बी लढा आहे त्याच्या दुधाला भाव नाही त्याच्या फळाला भाव नाही त्याच्या कशाचा भाव नाही अनेक जे जे आता त्या बैठकीत सांगते ना या या मागण्या करायच्या म्हणून हे विषय बलिदा जे कुटुंबाने आत्महत्या केल्या शेतकऱ्यांनी ओ सत्तरऐंशी हजार आत्महत्या असते वाटोळ झालं ना या जो मरणाच्या जागा पडल्यात ना मोकळ्या कशाला जागा काढा ना भरून द्या शेतकरी देशाला राज्याला पोषितो ना सरकार शेतकरी जाणतो ना द्या नोकऱ्या आत्महत्या केलेला कुटुंबाला ते आणल्यास त्याला काय स्पष्ट त्यांना कळत नाही का ते पूर्ण लक्षात येत ना तिच्या तवात कोण घेऊन येते त्याच मा पुढं घालून आणतो चव घालायच बापाच्या जागा कामाला डाग लागला पाहिजे ना मग कोणी लावायचा यायचिन घेऊन जण पाडा करायला लावायचा चांगल्या लोकांना डाग लावायचा मी काल म्हणू आम्हाला काय करायचो दादा आहे ते रक्त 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 भारले असते दादा आहे तुम्ही काय घेतलं बंजारा समाजात कळायला घेतलं लोकाच्या लेकराची नरडी फोडून खायला जा कशाला घ्यायचं बंजारा समाजाचं नाही घ्यायचं आपण तर सारखे दिसत नाही कोणाला म्हणायचं आम्ही तुम्ही सारखे दिसतो कशाला घ्यायचं त्यांचं अरे आपले बी ढोंगा खाली अंधार असतो कशाला लोकाच्या काड्या करतो आणि मराठी जे बरे झाले ना आता आणखी शानी होत्या बीड जिल्ह्यात लय ले चांगलं झालं मला काय बोलतो म्हणा एक नाही मला टोला लावायला आणि त्याला आम्हाला कायच तू काय फातूर बांजार समाजाच तू दिसतो त्यासारखा कोणाला म्हणतो मी तो यासारखा दिसतो आम्ही एकच तुम्ही तसे दिसता का तू माया नादी लागून त्याचा प्रश्न मला विचारू विना का तुम्हाला खरं सांगतो त्याला एकदाच सांग तू माया नाद लागून तू आला देवाईन मग तुला मी क्लिअरच सांगतो शानपणा करायचा नाही तू तुपला नीट राहायचं तू दादान फादान मी असले मोजित नसतो रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही माझ्यावर बोलायचं नाही तू जर मायाना आधी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठेन तुमचा परत परत क्लिअर सांगतो तसले तसलं ते ताकाला जाय आणि ते गाड लोसले mm. धंदे नसतात मायापाशी आणि छक्के पण जे मायासून खेळणूक तू चांगल्या चांगल्या नेत्या त्या घ्या आणि तो यामुळे अजित पवार सुद्धा कार्यक्रम लाईन मी मी जर तरायला लागलो ना मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत <coughs> मग ऐकून घेतोय शानपणा करायचा नाही उगत आणि मराठ्यांनी बी बरं झालं डोळे उघाडे करा मोठ हो पळा ना मराठा हो पळा त्याच्या माग आता कोण कोण तिकडून उभारत आहे ना बघतोच हो। ना आम्ही बी आता जेव्हा ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येईन ना तेव्हा ते शिटच पाडीतो आता आम्ही मग मराठीचं जरी असलं तरी पळा पळा त्याच्या माग पळा अरे आपल्या लेकरांला आरक्षण द्यायला विरोध करायला लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला मराठ्याला त्यांचं कोण काम करता सांग तिकडे त्यांच त्यांना मोजित तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून तुम्ही लोकाला शिकायला लागले आणि स्वतः तरी तेवढे शहाणे पाहिजेत तुम्ही त्या बिचाऱ्या बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राह वाटोळ करून टाकलं स्वतः सुधरून घेतलं लोकांच वाटोळ केलं तुम्ही काय ज्ञान शिकायला दुसऱ्याला कोणाचा हे प्रश्न ना नका विचारित असलेलं नाही मोदी मी चल त्यांचा प्रश्न दिला, तर, दिला, दिला गया गया। तु तु ना उत्तर मोदी चल चला घ्या पुढे किती हुशार आहे काय सगळं माहिती तू तुला पुन्हा एकदा सांगतो मी दुसरी बारी आता तू मह्या नदी लावू नको शाणा असेल तर आणखीन तो आता तुम तु वेळ गेलेली नाही आणि तुमच्या दोघाच्या पण गेलेली नाही मह्या आणि महा जातीच्या तुम्ही आणखीन तरी नदी लावू नका छगन भुजबळ ऐकून तुमचा लय देवा होईल तुम्हाला सांभाळायला वाचायला कोणी येणार नाही हो राजकीय करिअरचा एवढा देवारा करून टाकतील आ, तुला ना देते ना आता ते छगन भुजी भुजीबळ आणखीन तुम्ही कोण कोण माकडा आणता तिकडे दिडा तुम्ही देतात सगळं माहिती आहे मराठीवर बोलायसाठी तुम्ही मराठीच्या माया नादे लागू नका तुमचा लय बेकार होईल तुमचं नामोनिशान जाईल राजकारणातलं नामोनिशान आणखीन तुमच्या आता संधी गेलेली नाही तुम्ही फरक सांगू नका आरक्षणावर बोलू नका कारण तुम्ही लोकांचा खातात तुम्ही कोणाला म्हणता आम्ही तुमच्यासारखे दिसतो आणि तुम्ही आरक्षण त्याच्यामुळे तुम्ही महा आधी लागू नका समाज मराठी संपून टाकतील प्रचारा लिहितेन ते शिरबी पाडितेन मराठी मराठीचं जरी असलं तरी आणि त्यांनाही पाडून टाकतील आता मराठी हुशार झाले आणि मराठ्यांनाही सांगतो कडवट राहायचं आता ते बोलत येत आणि गप्प बसत आणि निवडून आल्यावर मग म्हणतो आलोकन निवडून आम्ही मधल्या काळात गप्प गप्पसेत मराठीला वाटतं जाऊ दे जा था था। आता सोडून दिलं रे आणि मराठीच मतदान करायचंय त्यांना आणि पुन्हा मराठीला डोवची देत आलोकनात निवडून त्याच्यामुळं आता ते बोलले नाही त्यांचा खोटा झोपटे जायचा आता गोड बोलले तरी पण त्याच्यानंतर आता तुम्हाला पुढं पुढं कळन कसं कसं होते अरे बाबा प्रमाणपत्र वाटप करा म्हणलो म्हणा नीट जा वयानुसार असं नका करीच वेळ येऊन मी मानतो तुम्हाला त्यांना उत्तर दिलं नाही मी आता आतापर्यंत जिंदगीत कवाल त्यांनी समजून घ्या मनाने वयस्कर ज्येष्ठ आहेत त्यांना उत्तर दिलं दोन वर्षात नाही अरे वाटप करा म्हणतो प्रमाणपत्र पाटापाटा तुम्ही करते काय माहित सगळ्या मागण्या मान्य होत शेतकऱ्यांनी कोणाच्याही सभाला जायचं नाही प्रचाराला जायचं नाही आपल्या गावात जिल्ह्यात महाराष्ट्रात राजकीय नेत्याची सभा होऊ द्यायची नाही या मागण्या एकदा टोकडा पाडायचा म्हणजे पन्नास साठ वर्षे बिनफिकर आपण टेन्शन नाही शंभर वर्ष एकदाच असा टोकडा पाडायचा की सगळ्या मागण्या पदरात पाडून घ्यायचा एका घरातून एक ते दोन माणसं अंदोलनाला द्यायचे पण आधी बैठक घेणारे मी नंतर ठरवणारे गोरोग्याचा अगोद बो नको कारण ते शेतकरी संघटनेत लोक येते का नाही येते का ते बघावं लागेल ना त्यातलं ज्ञान आपल्याला कमी आहे ते त्यांच्या जवळ तडी सुरू झाली तर काय शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे आणि मला त्यातलं मग एवढं माहिती नाही आणखीन हा मी कट्टर आहे ऐकणार नाही फुटणार नाही मॅनेज नाही होणार ताईट लढ लढाई लावून तरी ताईट ती हा चाक सुद्धा इकडे इकडे राज्यात फिरून जाणार नाही आणि वेळ आली तर महाराष्ट्रात एक मंत्री राहणार नाही सगळे दुसऱ्या राज्यात गेले दिसत राहाल तुम्हाला नका फोड नका काय होणार होऊन बी म्हणतात अरे दुसरं काहीच नाही आपल्याला कोणावर कोणाला महत्व दे तुम्ही काय बोलू तुम्ही उगे विचारतात काय होतं हा बघ तुम्हाला क्लिअर सांगतो आजच्या दिवसाला ज्याला प्रसिद्धीचे हवे जातीपेक्षा अशा लोकांना महत्व नका द्यायचं जातीपेक्षा आपल्याला संरक्षण मिळावं आपण ताईट दिसावं आपण लोका दहा पाच पोलिस आपल्या मागं पुढे दिसावं मग ते ट्रुप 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 घे लिहून आपण चालावं आणि जातीच्या प्रश्नाचा द्यावा राहावा आणि एवढं जातीसाठी लढ्या असते आता त्या धनगराचं कल्याण होऊन बसला असतं ते दिलं सोडून त्याच्यामुळं ना हे असल्या हे चिल्लर चाळे करणारे जे थिल्लर लोक आहेत ना हे असल्याला मी महत्व देत नाही मूज नाही गिनीत नाही त्याच्यामुळे ती विचारत जाऊन बे ना काही दोन पुढं आणि असल्या किंमतने चांगला माहिती ती परळीची लाभार्थी टोळी फक्त घेऊन हिडती एवढंच आहे आणि ती परळीची लाभार्थी टोळी आणि त्या लाभार्थी टोळीचा नेता चष्मा लावलेला ह्यो हिकोटाने हो घडून आणतोय आणि त्याच्यामुळं आता परळीची लाभार्थी टोळी संपवणारा नेताच संपायला लागला लागलीच नाहीत मराठीच्या विरोधात बोलायसाठी कोणाला धरून आणते आणि त्याचे दुष्परिणाम यांना राजकीय करिअरला भोगावं लागतात ना आता बहीण भावाला दोगाला बी आता सगळ्याच ऐकून सुरू केलं बोलायला आता छॅगे येईन का तुला निवडून द्यायला हा ते येईन का आता तुला बघून आता मधले मराठी बघून आता त्यांचं घरगुती प्रश्न आपल्याला ते घरगुती प्रश्न त्यांचे साथ द्या नका देऊ पण खुनाचा बदलाव होणार संतोष देशमुखांचा जो खून केला त्याला फाशी होणार राहिलेले पण सगळे अटक करायचे ती पण लढाई आता सुरू होणार आहे महादेव मुंडेंच्या यांच्या प्रकरणात सुद्धा लढाई आता पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे पुन्हा नव्यानं सुरू होणार सरकारला मी पाठीमागच्या पाच सहा दिवसात सांगितलंय की महादेव भया मुंडेच्या खुनाचं काय झालं ते दुसरे गीते नावाचे आहेत त्यांच्याबद्दलचं काय झालं मी आठ दिवसापूर्वी बोललोय सुद्धा आज मी मीडियाला सांगायला लागलो आणि संतोष भैया देशमुखांचे जे फरार आरोपी आहेत यांचं पकडायचं काय झालं मोके काहीच्या कशामुळे उठवले याविषयी सुद्धा सरकारसोबत आपण बोललो कारण त्याच्यावर सुद्धा खूप मोठं आंदोलन आता पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे का नुसतं महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणात दिखावपणा केला संतोष भैयाच्या प्रकरणात आरोपी पकडायला दिखावपणा केला याच्यावरती सुद्धा खूप आणखी मोठं सुरू होणार आहे लय पुढं पुढं बघा तुम्ही लय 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 निघणार आहे आता हे आता आमच्या मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात गेले ना आता यांचं लय गाबाळ निघणार आहे